सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
सिव्हिल हॉस्पिटलच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह,चोरीचा छडा लावा अन्यथा आरोग्यमंत्र्यांकडे करणार तक्रार, राज्य प्रवक्ते संतोष पाटील. हत्यार बंद महाराष्ट्र सुरक्षा बलाच्या एक वेळ 20 जणांची टीम, आवारातच पोलीस चौकशी, शेकडो CCTV कॅमेरे, शेकडो कर्मचारी यांच्या डोळ्यादेखत नाकावर टिचून चाणक्य चोरट्यानं कॉपर पाईपची चोरी केली, परंतु हे कोणाला न पडण्यासारखं आहे. गेल्या 2 महिन्याखाली सांगलीतील वसंतदादा शासकीय रुग्णालय सिव्हिल हॉस्पिटलमधील AC व ICUला ऑक्सिजन सप्लाय करणाऱ्या कॉपर पाईपची चोरी झाली. जवळजवळ बाजारभावाप्रमाणे 8 ते 10 लाख रुपये किमतीची कॉपर पाईप आहे. सिव्हिल हॉस्पिटलमधील माहिती असणाऱ्या चाणाक्ष चोरट्यानं हॉस्पिटलच्या प्रशासनाला व काही कर्मचाऱ्यांना हाताशी धरून चोरी केली आहे, अशी कुजबूज सिव्हिल हॉस्पिटलच्या परिसरात चालू आहे. 2 महिन्यापासून याचा छडा लागला नाही म्हणून आम्ही आज पद्मभूषण वसंतदादा शासकीय रुग्णालय सांगली हॉस्पिटल अर्थात येथील अधिष्ठाता यांना भेटण्यासाठी गेलो, परंतु अधिष्ठाता हजर नसल्यामुळं त्यांचे सहाय्यक उपअधिष्ठाता डॉक्टर श्रीकांत अहंकारी यांच्याशी भेटून चर्चा करून त्यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात म्हटलंय की ज्या वेळेला महाराष्ट्रातील सरकार स्थापन नव्हतं अशा काळात संधी साधून काही चाणाक्ष चोरट्यांनी अत्यंत महागडे असणारी कॉपरची पाईप चोरून नेली, त्याची विल्हेवाट लावली आहे. या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये कंपाऊंड असताना, हॉस्पिटलच्या आतमध्ये पोलीस चौकी असताना कॉपर पाईप चोरीला जातं, हे आश्चर्यकारक आहे. सिव्हिल हॉस्पिटलच्या पाठीमागे भिंतीला काही भगदाडे आहेत, त्या भगदाडातून पूर्ण माहिती असणाऱ्या चोरट्यानंच त्यांची चोरी केली असावी, अशी माहिती राज्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी उपअधिष्ठातांना दिली. यावेळेला माननीय राज्य प्रवक्ते संतोष पाटील म्हणाले की येत्या महिन्याभरातच याचा छडा नाही लागला तर राज्याचे आरोग्यमंत्री, वैद्यकीय शिक्षण, मुख्यमंत्री यांना निवेदन दिलं जाईल व याची सर्वस्वी जबाबदारी ज्या वेळेला चोरी झाली त्यावेळचे पोलीस, MSFचे कर्मचारी व त्या ठिकाणी असणारे प्रशासन याला जबाबदार धरलं जाईल, अशी माहिती निवेदनात दिली आहे. यावेळेला प्राध्यापक नंदकुमार सुर्वे, मनोज कांबळे, M K. Kolekar, Khutbuddin Mujawar, Prathamesh Shete, Suleman Patel, Anuradha Shete, Pratap Patil व इतर अनेक पदाधिकारी उपस्थित होते. यावेळेला सर्वांनी सिव्हिल हॉस्पिटल प्रशासनाच्या विरोधात घोषणा दिल्या. डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.
आज पद्मभूषण वसंतदादा शासकीय रुग्णालय सांगली म्हणजे सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी आम्ही अधिष्ठाता यांना निवेदन देण्यासाठी आलो आहे. या निवेदनात म्हटले आहे की मागील एक महिन्याखाली, महिना ते दीड महिन्याखाली या सिव्हिल हॉस्पिटलमधून या अतिमहत्त्वाच्या ICU विभागाच्या ज्या ऑक्सिजन सप्लाय करतात त्या पायपा, म्हणजे सगळ्यात महागडी वस्तू असणारी कॉपर पायपा या सिव्हिल हॉस्पिटलमधून चोरी गेलता. याचा जाब विचारण्यासाठी डीनला आलो आहे. गेले एक महिन्यापासून चोरी होऊन सुद्धा अजूनपर्यंत ह्या ठिकाणी आरोपी पकडले नाहीत, म्हणून आम्ही परत जाब विचारण्यासाठी गेलो होतो. परंतु काही लोकांच्या सांगण्यानुसार या ठिकाणी आम्हाला असं कळतंय की ही चोरी सापडणारच नाही, कारण चोरी वस्तू इथल्या आहेत आणि चोरी करणारी इथले आहेत. कारण या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सर्व CC camera असताना महाराष्ट्र स्टेट सिक्युरिटी बल कमीत कमी 14 ते 15 लोक या ठिकाणी असताना, विशेष म्हणजे या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पोलीस चौकी आहे, पोलीस चौकी आहे, CC कॅमेरे आहे, महाराष्ट्र स्टेट बोर्डचे अधिकारी किंवा त्यांचे कर्मचारी 15-20 असताना सुद्धा दिवसाढवळ्या या सिव्हिल हॉस्पिटलमधून चोरी होती आहे. हे निर्लज्जपणाचे हे असणारे अधिकारी आणि आम्हाला किळसवाणं वाटतं की या गोरगरिबांचे जेणेकरून 1000 पेशंटचे रजिस्ट्रेशन ह्या दिवसा या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये होतं आहे. पश्चिम महाराष्ट्राचं सर्वात मोठं हॉस्पिटल या ठिकाणी आहे आणि या हॉस्पिटलमधून कॉपरच्या अतिमहत्त्वाच्या पायपा चोरीला जातात आणि त्या पायपा चोरी आम्ही ह्या डीनला सांगितलं, आज डीन नव्हते पण जे त्यांचे दुसरे अधिकारी होते यांना भेटलो आणि ते निवेदन सांगितले की या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जसं नाणीला पोळा आणि दरवाजा उघडा, म्हणजे दोन गेट आहेत, पोलीस अधिकारी समोर असतात, कर्मचारी अधिकारी पुढे असतात. हे असताना माटीमागच्या बाजूनं बोगदे पाडले, भिंती पाडल्या, त्या भिंतीतून त्या वस्तू सिव्हिल हॉस्पिटलच्या भंगार किंवा अतिमहत्त्वाच्या वस्तू त्या ठिकाणी बाहेरून चोरीला जातात. म्हणजे सिव्हिल प्रशासनाला माहिती असते की या ठिकाणी ही चोरी कुठनं होते, काय होते, कोण असते, या संदर्भात माहिती असताना सुद्धा या सिव्हिल हॉस्पिटलचे अधिष्ठाता दखल घेतली जात नाही. महाराष्ट्र शासनाकडून ह्यांना करोड रुपयाचा महिन्याला पगार दिला जातो. या हॉस्पिटल साधन सामग्री पैसे खर्च केले जातात. हे पैसे खर्च गोरगरीब लोकांना येण्यासाठी त्या ठिकाणी त्यांचा उपयोग होण्यासाठी त्या वस्तू किंवा सेवा दिली जाते, परंतु या सेवा वस्तू या ठिकाणी चोरीला जातात. दिवसाढवळ्या बाहेरच्या लोक येत नाही चोरीला, कारण ही इथल्याच लोकांना माहिती असते की वस्तू कुठे ठेवल्यात, काय ठेवल्यात. एवढं सुरक्षा बल असताना, पोलीस चौकी असताना, CC camera असताना चोरी होतात. म्हणून आम्ही आज या ठिकाणी निवेदन दिले. निवेदनात सांगितले की 15 दिवसात जर तुम्ही नाही या चोरी सापडली तर या ठिकाणी आरोग्यमंत्री यांना निवेदन दिले जाईल. जर त्यांच्यात जर नाही झालं तर या सिव्हिल हॉस्पिटल समोर आम्ही उपोषणाला बसू, परंतु हे प्रकरण जोपर्यंत तडीस येत नाही तोपर्यंत आम्ही याचा पिच्छा सोडणार नाही असं अधिष्ठानानं सांगितलेलं आहे.